नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कुरळप तालुका वाळवा येथील हनुमान जयंतीनिमित्त बाहेर गावात दिलेल्या गावातील मुली व लोकवर्गणीतून दीड कोटी रुपये खर्चून तयार केलेल्या दोन किलो वजनाच्या सोन्याच्या पाळण्याची आज गावातून घोड्यांच्या रथामधून शाही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये खास आकर्षण म्हणून गजराज सामील झाले होते. हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी हजारो महिला उपस्थित होत्या. तर यात्रा कमिटीच्या माध्यमातून गावातील आठवड्यापासून माहेरवाशियांना संपर्क करून कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आले होते. मागील दोन महिन्यांपूर्वी यात्रा कमिटी अध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांनी उद्याचा होणारा हनुमान जन्मोत्सव हा सोन्याच्या पाळण्यात करण्याचे बोलून दाखवले होते. त्याला प्रतिसाद देत कुरळप ग्रामस्थ व माहेरवाशिनींनी सढळ हाताने मदत केली होती. यामुळेच आजचा ऐतिहासिक क्षण बघायला मिळाल्याचे माहेरवाशिनींनी बोलून दाखवले. त्या नेमकं काय म्हणाल्या ते आपण पाहू.
प्रियांका मला इचलकरंजीतील आहे. मी जन्मल्यापासून प्रथमच हा कार्यक्रम मोठ्यानं बघत आहे. तात्यांचा खूप आभार आहे की असला आम्हाला सोहळा पहिल्यांदा बघायला मिळाला. धन्यवाद.
घरी मी कुरळप गावची माहेरवासीण आहे आणि इतका इतका मोठा सोहळा मला पहिल्यांदाच अनुभवायला मिळत आहे आणि मला खूप आनंद वाटत आहे की मला इथं पहिल्यांदा बोलवलं आणि इतक्या आनंदानं मला खूप सहभाग सहभाग घ्यायला मिळाला आणि मी इतका मला वेळ नसतानाही मी इथं वेळ काढून मी इथं या सोहळ्यामध्ये सहभागी झाले आहे. धन्यवाद. माहेरवासिनी आहे. बत्तीस वर्षानं हा सोहळा आम्हाला छान बघायला मिळाला व भावाने आमंत्रण छान दिलं. आदल्या दिवशीच यात्रेच्या आम्ही हजर झालो आहे, याच्यात आम्हाला समाधान आहे. या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदा सोन्याचा पाळणा लोकांना बघायला मिळाला असेल देवाच्या देवाच्या ह्याच्यासाठी. महालक्ष्मीसाठी पहिल्यांदा सोन्याची पालखी गेलेली बघितलेली होती, पण पहिल्यांदा ग्राम ग्रामस्तरावर पहिल्यांदा सोन्याची पालखी देवासाठी बनवलेली पहिल्यांदाच बघितली आणि फार अभिमान वाटतो गावाचा ह्यासाठी.
सर्वप्रथम तात्यांचे खूप खूप आभार. आम्ही माहेरवासिनींना एवढा आग्रहाचं निमंत्रण दिलं, त्यामुळे आम्हाला तात्यांचे खूप कौतुक वाटते. अ, चक्क बारा वर्षांनी मी आले यात्रेला, अ, लग्न झाल्यापासून, त्यामुळे खूप आनंद होतोय, मस्त वाटतंय, छान वाटतंय. अ, यात्रा
एवढ्या खेडेगावात सुद्धा एवढा मोठा सोहळा इथं साजरा झालाय. तर आम्हाला शिवाजी यादव, पेठ वडगाव. मी या कुरळपची माहेरवासीण असून माझ्या ग्रामीण भागातील हा एवढा मोठा सोहळा ह्या गावात साजरा झाला व माझं हे माहेरचं मोठा स्वाभिमानाची गोष्ट आहे.
चाललं तर आपण पण बोला. ये इकडे, इकडे ये. जरा हिला बोलू दे.
होत असते, त्यामुळे त्याला माहेरवासिनींनी पूर्ण सहयोग दिलेला आहे आणि ह्याच्या पुढेही प्रत्येक ग्रामस्थांनी, माहेरवासिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्यानंतरही असाच सगळ्यांचा प्रतिसाद मिळावा ही.